नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट आपल्याला पाहावयास मिळते. साधारणतः आजचं जे तापमान आहे किंवा इथून पुढच्या काळामध्ये तापमान जे वाढत चाललेलं आहे, आता जर आपण तापमान पाहिलं तर साधारणतः चाळीस ते बेचाळीसच्या आसपास आहे. भविष्यकाळातही तापमान वाढण्याचे संकेत हवामान खात्याने आपल्याला दिलेले आहेत. तर आपण पाहतो की ह्याच्यावरती एक उपाय जो मी स्वतः अनुभवला, तोच अनुभवलेला विषय मी आपल्यासमोर मांडतोय. आणि जर आपण पाहिलं तर आपल्याला थंडी कधी वाजते आणि गरम कधी होतं, ज्यावेळेस आपले हात, पाय आणि कान हे थंड पडतात त्यावेळेस आपल्याला थंडी वाजते, आणि ज्याही वेळेस आपले हात, पाय, कान गरम होतात त्यावेळेस आपल्याला गरम होतं. म्हणून माझा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला शेअर करतो आहे. माझी एक विनंती आहे की आपल्याला उष्णतेचा त्रास होऊ नये किंवा उष्माघातसारखा एखादी आपत्ती आपल्यावर येऊ नये, म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जर आपण असा काही त्रास होत असेल तर दिवसभरामध्ये साधारणतः एक तासामध्ये किंवा ज्याही वेळेस आपल्याला उष्णता जाणवेल किंवा घाम येईल, उष्णतेचा त्रास होईल, त्यावेळेस माझी एक विनंती आहे की आपण थंड पाण्याने हात, पाय, कान आणि डोकं धुवावं. ते पाणी तसंच राहून देऊ, टावेलने किंवा ह्यानी पुसू नये आणि निवांत बसावं. माझा अनुभव म्हणून सांगतो मी तुम्हाला की जर आपण हा उपाय उपाय केलाच तर निश्चित आपले एक तीन ते दोन मिनटामध्ये, चार मिनटामध्ये, जास्तीत जास्त पाच मिनटामध्ये आपले शरीर अगदी थंड पडलेलं असणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण कधीही असा जर त्रास जाणवलाच तर कृपा करून हा उपाय जरूर करून पाहावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि शक्यतो उन्हामधून आल्यानंतर जास्त थंड पाणी पिऊ नका आणि हा उपाय करा, नॉर्मल पाणी प्या. माझा अनुभव असा आहे की निश्चित आपल्याला ह्याचा फायदा होईल. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मी इथून पुढच्या काळामध्ये या चॅनलवरती टाकणार आहे. याच्यामध्ये हा उद्देश एकच आहे की मला जे अनुभव आहेत वीस पंचवीस वर्षापासून त्याच्या अनुभवाचे काही गोष्टी मी शेअर करत आहे. म्हणून विनंती आहे की माझा चॅनल जर आवडलाच, व्हिडिओ जर आवडलाच तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि याचा फायदा कोणाला तरी होईल, याच्यासाठी आपण निश्चित हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.